खरं म्हणजे मागच्या सात ते आठ महिन्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कट्टर निष्ठावंत आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांवर, त्याचबरोबर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांवर श्रद्धा असणारे या राजापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजन डॉक्टर राजन साळवी यांच्या पाठीमागे मागच्या सात आठ महिन्यापासून त्यांनी सध्याच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी शुक्ल काष्ट लावलेला आहे. केवळ आणि केवळ गद्दारांच्या कळपामध्ये राजन साळवी सहभागी झाले नाहीत, गद्दारांनी टाकलेल्या अनेक आमिषाला बळी पडले नाहीत. श्रद्धा आणि निष्ठा काय असते हे दाखवून देण्याचं काम कोकणामध्ये आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी केलं, आमदार वैभव नाईक यांनी केलं आणि अशा या निष्ठावंत शिवसेनेच्या आमदारांच्या पाठीशी सत्तेचा माज आलेल्या सत्ताधाऱ्यांनी शासकीय यंत्रणेचा यंत्रणेला हाताशी धरून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने नाहक त्रास देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, हा त्याने किती जरी स्वतःची आपटली, किती जरी प्रयत्न केला तरी डॉक्टर राजन साळवी सारखे बाळासाहेबांच्या मुशीमध्ये घडलेले शिवसैनिक, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाललेले शिवसैनिक ह्या मिंद्यांच्या किंवा राज्यकर्त्यांच्या दबावाला बळी पडणार नाहीत हे त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा डॉक्टर राजन आमदार डॉक्टर राजन साळवी असतील, आमदार वैभव नाईक असतील, इतरही शिवसेनेचे जे जे लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या पाठीशी शिवसेना संपूर्ण परिवार मजबूतीने उभा राहणार आहे आणि ह्या माजोरी सरकारला त्यांची जागा दाखवून देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत हे सांगण्यासाठीच आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. डॉक्टर राजन साळवी यांचा आम्हाला अभिमान आहे की अत्यंत निस्पृह वृत्तीने काम करणारा एक कार्यकर्ता, मागची पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून ते या विभागामध्ये काम करतात, प्रामाणिकपणे छोटा मोठा व्यवसाय करतात. त्यांचं वैशिष्ट्य एक आहे की त्यांनी नीरव मोदी सारखे हजारो कोटी बँकेचे घेतले नाही. जे जे परदेशात पळून गेलेले आहेत बँकांना लुबाडून आणि ज्या पळून गेलेल्यांना भारतीय जनता पक्षाचा आशीर्वाद आहे त्यांच्याप्रमाणे डॉक्टर राजन साळवी यांनी बँकांना बँकांना फसवणूक केली नाही, बँकांना बँकांचं कर्ज घेतलं ते डुबवलं नाही, परदेशात पळून नाही गेले, हा त्यांचा गुन्हा आहे.
प्रामाणिकपणे काम करत राहिले, प्रामाणिकपणे व्यवसाय करत राहिले, प्रामाणिकपणे जनसेवा करत राहिले, प्रामाणिकपणे पक्षाचं काम करत राहिले आणि म्हणून त्यांना जर शासन करायचा प्रयत्न जर सध्याचे राज्यकर्ते करत असतील तर आम्ही आणि डॉक्टर राजन साळवी मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाहीत. येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला सामोरे जाऊ, लोकांच्या न्यायालयामध्ये जाऊ आणि आम्हाला खात्री आहे की लोक सुद्धा ओळखतायत आता या कपटी लोकांचं राजकारण कसं चाललेलं आहे, ह्या शंडगिरी करणाऱ्या राज्यकर्त्यांची कशी शंडगिरी चालू आहे हे ओळखतायत आणि लवकर त्यांचे आता दिवस भरलेले आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा येतील, त्याच्यानंतर विधानसभा येतील. हिंमत असेल तर जिल्हा परिषदा, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका घेऊन जा दाखवाव्यात. आज दोन वर्ष प्रशासकीय कामगार राजवट चालली आहे या देशामध्ये, या राज्यामध्ये. लोकप्रतिनिधी घरात बसवले आणि प्रशासकाच्या माध्यमातून ओरबाडून टाकायचं काम करतायत. आणि हिंमत असेल तर त्यांनी निवडणुका जाहीर कराव्यात सगळ्या आणि मग त्यांना आम्ही दाखवून देऊ त्यांची जागा कुठे आहे ती. आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या डॉक्टर आमदार राजन साळवी साहेबांची जागा कुठे असेल हे लोक दाखवून द्यायला तयार आहेत. आज त्यांचा कोटा पुरा करण्यासाठी आणि केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरेंना, आदित्यजी ठाकरेंना एकटे पाडण्यासाठी त्यांच्या बरोबरच्या सगळ्या निष्ठावंतांच्या पाठीशी अशा पद्धतीने शुक्ल काष्ट लावायचं, ही तर त्या दिल्लीतल्या भारतीय जनता पक्षाच्या मस्तवाल लोकांची रणनीती आहे. त्यामुळे आता हे काय दडून राहिलेलं नाही कोण आहे त्यांच्या पाठीशी ते.
राजकीय संस्कृती ही खूप बदलली आहे का अलीकडच्या काळामध्ये?
राजकीय संस्कृती नाहीच, राजकीय विकृती निर्माण झालेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे
कुटुंबासहित म्हणजे भावासहित.
राज आमदार डॉक्टर राजन साळवी यांना त्रास देत नाही आहेत, तर ते आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचा मुलगा आहे, त्यांचे बंधू आहेत, त्यांचा परिवार आहे. ह्या सगळ्या परिवाराला ज्या पद्धतीने त्रास देण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे ना, मला वाटत नाही शत्रूला सुद्धा लाज वाटेल, कपटी शकुनी मामाला सुद्धा लाज वाटेल अशा पद्धतीचं षडयंत्र हे सध्याचे राज्यकर्ते त्या केंद्रीय एजन्सीच्या माध्यमातून राबवले जातात. त्यामुळे त्यांना किती नोटीस द्या, परंतु त्या सगळ्या कारवाईला सामोरे जात असतानाच आम्ही आमची न्यायालयीन लढाई सुद्धा तेवढ्या ताकदीने लढू आणि आम्हाला खात्री आहे स्वच्छ हात आहेत आमदार डॉक्टर राजन साळवी यांचे, स्वच्छ व्यवहार आहेत डॉक्टर राजन साळवी यांचे. जे काही व्यवसाय असतील ते सुद्धा पारदर्शकपणे तपासायला आमचे काही हरकत नाही आहे. त्यामुळे किती जरी तुम्ही तपासायचं तेवढं तपासा, न्यायदेवता आम्हाला नक्की न्याय देईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.